चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचे आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. जी ब्रेकिंग न्यूज आली आहे मित्रांनो या ठिकाणी थेट बांगलादेशमधून. होय मित्रांनो, बांगलादेशमधून एक अशी ब्रेकिंग न्यूज आली ज्याच्यामुळे लवकरच आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार आहे प्रचंड बदल. मग ही ब्रेकिंग न्यूज काय आहे आणि याचा कांद्याच्या दरावरती कसा परिणाम होणार हेच आपल्या सर्वांना आजच्या व्हिडिओत घ्यायचं आहे जाणून. याच्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा आहे, आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा आणि आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता या तारखेपासून बांगलादेश हा सुरू करणार आहे भारतातून प्रचंड प्रमाणात कांदा खरेदी. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की आता बांगलादेश हा या तारखेपासून सुरू करणार आहे प्रचंड प्रमाणात भारतातून कांद्याची खरेदी. मग ती तारीख कोणती की ज्या तारखेपासून बांगलादेश हा भारतातून प्रचंड प्रमाणात करणार कांदा खरेदी आणि बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाल्यानंतर याचा कांद्याच्या भावावरती कसा होणार परिणाम, चला तर मग आजच्या व्हिडिओतून घेऊयात समजून. तर बघा मित्रांनो, आपण बऱ्याच दिवसांपासून बांगलादेशच्या कांदा खरेदीचा विचार करत आहोत आणि वाट सुद्धा बघत आहोत. मग एक अशी तारीख आपल्यापर्यंत पोहोचली की ज्या तारखेपासून बांगलादेश हा भारतातून किंबहुना कांदा खरेदी सुरू करूच शकतो. तर मग ही तारीख कोणती व याचा परिणाम कसा होणार समजून घेऊया.
बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बांगलादेशकडे स्वतःचा कांदा उपलब्ध नाही. बांगलादेशला कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही, तरी देखील बांगलादेश आणखीन काही आठवडे कांदा खरेदी करू शकणार नाही. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सध्या बांगलादेशमध्ये कांदा जो आहे तो रब्बी हंगामातला लागवड सुरू आहे. जर बांगलादेशने आज कांदा खरेदी केला तर तिथला कांदा बाजारभाव कोसळणार आणि मग त्या ठिकाणी कांद्याची लागवड कमी होणार आणि याचा खूप मोठा फटका भविष्यात बांगलादेशमधील या ठिकाणी सरकारला बसू शकतो. याच्यामुळे बांगलादेश सरकार पुढील जवळपास एक दहा बारा दिवस तरी या ठिकाणी कांदा खरेदी करणार नाही. मग आठ दहा दिवस झाले की भारतात दिवाळी आणि याच्यामुळं त्या सात आठ दिवसात आपल्याकडून कांदा निर्यात होऊ शकणार नाही. हे सगळं होता होता म्हटलं तरी एक नोव्हेंबरपर्यंतची तारीख येणार आणि मग एक नोव्हेंबरपर्यंत सगळ्या गोष्टी सुरळीत होतील. बांगलादेशची रब्बी हंगामातील कांदा लागवड आटोपून जाईल, आपल्याकडील सण उत्सव हे पण आटोपून जातील आणि त्यानंतर एक नोव्हेंबरपासून बांगलादेशची कांदा खरेदी बऱ्यापैकी सुरू होताना दिसेल. पण जेव्हा ही कांदा खरेदी सुरू होणार आहे तेव्हा भारतातील उन्हाळी कांदा जो आहे तो संपलेला असणार आहे आणि खरीपातील कांदा उत्पादन निच्चांकी स्तरावर आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा यामध्ये एक नोव्हेंबर नंतर प्रचंड गॅप निर्माण होताना दिसणार आहे आणि कुठेतरी हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे. यामुळे एक ते पंधरा नोव्हेंबरच्या दरम्यान कांदा भाव दोन ते पंचवीसशे म्हणजे अडीच हजाराच्या दरम्यान आणि पंधरा नोव्हेंबर नंतर कांद्याचा बाजारभाव हा पंचवीसशे ते तीन हजाराच्या दरम्यान दिसला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे. त्याच्यामुळे आपल्याला कळकळीची विनंती आहे की विचार करून कांदा विक्री करा, परंतु लो क्वालिटीचा कांदा असेल तर आता विका, अन्यथा आपण ऑक्टोबरच्या ऐवजी नोव्हेंबर महिन्यात कांदा विकला तर आपल्याला कमीत कमी चार पाचशे रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी होऊन जाईल फायदा. तर ही होती सध्याची ब्रेकिंग न्यूज, महत्त्वाची अपडेट की एक नोव्हेंबरपासून बांगलादेशची कांदा खरेदीही सुरू होताना दिसू शकते. व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली तर हे सगळं आपण कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशातील बाजारात कांदा बाजारभाव कसे राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. आणि व्हिडिओतील माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करावं, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करावं, एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सतत. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो खूप खूप आभार व्यक्त.